दिनांक पाच एप्रिलला सायंकाळच्या सुमारास गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, डी के पवार, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, निवृत्ती माळी, गणेश नागरे असे मखमलाबाद भागात गस्त करून टवाळखोर इसमांवर कारवाई करत असताना माहिती मिळाली की पागेवाडी पाण्याच्या पाटालगत मखमलाबाद रोड, पंचवटी, नाशिक येथे दोन इसम देशी बनावटीचे पिस्टल घेऊन येणार आहेत. त्यावरून सदरची माहिती प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली पागेवाडी पाण्याच्या पाटालगत मखमलाबाद रोड, पंचवटी, नाशिक या परिसरात गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी सापळा लावून अजय रमेश वाघ आणि गौरव पोपट वळवी यांना शिताफीनं पाठलाग करून ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे अग्निशस्त्रे बाळगण्याचा कोणताही परवाना नसताना त्यांच्याकडून दोन देशी बनावटीचे पिस्टल, नऊ जिवंत काडतुसे असा एकोणसत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. सदरचे दोन देशी बनावटीचे पिस्टल आणि नऊ जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आले असून दोन्ही इसमांवर भारतीय हत्यार कायद्यान्वये आणि माननीय पोलीस आयुक्त यांच्या विनापरवाना अग्निशस्त्रे बाळगण्याच्या मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, डी के पवार, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, निवृत्ती माळी, गणेश नागरे यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली आहे.